भीमा खोऱ्यात तुफान पाऊस होत आहे, यामुळे उजनी धरणात मोठ्या प्रमाणात आवक येत आहे. उजनी मागील चोवीस तासात दणकून भरलं आहे. उजनी प्लसमध्ये येण्यापासून अवघे चार पावलं दूर आहे. सविस्तर बातमी पाहूया, त्याआधी आपण जर आपल्या हक्काच्या हॅलो बळीराजा या चॅनलला सबस्क्राईब केला नसाल तर नक्की सबस्क्राईब करा, जेणेकरून आमची अपडेट तुम्हाला लवकरात लवकर मिळतील. काल सकाळच्या अपडेटनुसार उजनीत चौपन्न पूर्णांक अठ्ठावन्न टी एम सी पाणीसाठा होता, तर उजनी मायनस सोळा पूर्णांक चौऱ्याण्णव टक्क्यावर होतं, म्हणजे जवळपास मायनस सतरा टक्क्यावर होतं. रात्रीत उजनी धरणामध्ये अठरा हजार पाचशे सहा क्युसेकने आवक आली आहे. रात्रभर मोठ्या प्रमाणात उजनीमध्ये पाणी जमा झालं आहे. आज सकाळच्या अपडेटनुसार उजनी धरणात एकोणसाठ पूर्णांक बावन्न टी एम सी पाणीसाठा जमा झाला आहे, तर उजनी मायनस सात पूर्णांक बहात्तर टक्क्यावर आहे. सद्यस्थितीत उजनीत अठरा हजार पाचशे सहा क्युसेकने आवक कायम आहे. आज दुपारपर्यंत किंवा सायंकाळपर्यंत उजनी प्लसमध्ये येण्याची शक्यता आहे. मागील चोवीस तासात उजनीमध्ये चार पूर्णांक चौऱ्याण्णव टी एम सी म्हणजेच पाच टी एम सी पाणी जमा झालं आहे.